नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आरोग्य मित्र महाराष्ट्र कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन ह्या होत आहे. गेल्या वर्षी देखील या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले होते. या ठिकाणी काही महिला देखील, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. ताई, काय सांगणार, ह्या ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या मागणींमध्ये तुमचं जे किमान वेतन आहे त्यावर आपलं काय असेल?
मी धुळे जिल्ह्याची आरोग्य मित्र अश्विनी चव्हाण गेले बारा वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत काम करत आहेत. पण या योजनेमध्ये जो पगार आम्हाला कम फार कमी मिळत आहे, त्या पगारात आमचा उदरनिर्वाह होणे फार अशक्य आहे. तर आमची पगारवाढ ही झालीच पाहिजे.
पगार वाढ झाली पाहिजे असे यांचं म्हणणे. सर, काय सांगणार, कोविड काळामध्ये देखील यांनी एक धर्मयुद्धा म्हणून यांनी त्या ठिकाणी काम केलं. सर, काय सांगणार, कोरोना काळामध्ये तुम्ही एक मोठी हे केलं होतं, त्यानंतर अनेक लोकांचे जीव देखील तुम्ही वाचवला, काय सांगणार?
कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये आरोग्य मित्रांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता अकरा हजार चारशे चाळीस एवढ्या तुटपुंज्या पगारात काम केलंय आणि आपलं बरेचसे आमचे आरोग्य मित्र हे कोविड पॉझिटिव्ह देखील झाले होते त्यावेळेस. म्हणजे एवढं आमचं सहकार्य करून आम्हाला पगार हा फार अल्प प्रमाणात मिळतो.
सर, काय सांगणार, वेतनचा देखील विषय आला होता, काय सांगणार, किमान वेतनच्या संदर्भामध्ये देखील होता, आपली काय प्रतिक्रिया असेल?
सर, किमान वेतन कायद्यानुसार म्हणजे आम्ही जे काम करतोय आरोग्य मित्र म्हणून, योजनेत पेशंट ऍडमिट झाल्यापासून तर डिस्चार्ज पर्यंत हे सर्व काम आरोग्य मित्र करतोय. आरोग्य मित्र हा उच्च पदवीधर आहे, तो कम्प्युटरवर काम करतो. हे सर्व गोष्टी असताना सुद्धा आजच्या घडीला आरोग्य मित्रांना जो सफाई जो कामगार असतो त्याच्यापेक्षा कमी पगार दिला जातोय. अक्षरशः म्हणजे अकरा हजार चारशे आम्हाला दिले जातात ते. म्हणून आमची जी मागणी आहे, प्रमुख मागणी की आम्हाला किमान वेतनानुसार पगार देण्यात यावा, कारण की आम्ही उच्च पदवीधर, आम्ही कम्प्युटरवर काम करतोय.
सर, मागील टायमाला तुम्ही देखील त्यावेळेस आंदोलन केलं, असं काय झालं तर पुन्हा तुम्हाला आंदोलन स्थगित करावं लागलं?
सर, मागच्या वेळेस फक्त आमचा धुळे जिल्हा होता. आता ह्या परिस्थितीला एका वर्षाच्या कालावधीत आमचा संपूर्ण महाराष्ट्रातून हा हे आंदोलन चालू आहे आमचं. आता आम्हाला जवळपास आमचे पस्तीस जिल्ह्यापैकी आमचे तीस जिल्हे आमच्या सोबत आहे.
सर, काय सांगणार, अनेक लोकांवर देखील त्यावेळेस हे झालं. सर, आज काय प्रतिक्रिया असेल, आज यांनी बेमुदत आंदोलन केलंय, काय सांगणार?
मी याच्यापूर्वी ही आंदोलनाच्या स्थळी भेट दिलेली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने जे आज सर्व आंदोलनकर्ते इथं बसलेले आहेत त्यांना माझा संपूर्ण पाठिंबा या पक्षाचे माजी आमदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा यांच्या वतीने मी पाठिंबा देऊ इच्छितो.
सर, काय सांगणार, अ, काय आपली भूमिका असेल आ- आरोग्य कर्मचारी?
आमचे दोन आर- बा- मी बाळासाहेब चौधरी, आरोग्य मित्र. आमचे दोन आरोग्य मित्र आहे, गणेश शिंदे आणि रमेश बैनेश बैसाने सर, यांना बेकायदेशीरपणे काढलेलं आहे. त्यांना त्वरित कामावर घ्यावे.
बेकायदेशीरपणे काही अ, क- लोकांना काढण्यात आलंय असं देखील अ, त्यांना सांगण्यात आलं. सर, आपली शेवटची भूमिका काय असेल? आज तुम्ही पुन्हा एकदा आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपल्या माध्यमातून काय अ, हे म्हणणार?
सर, राज्य शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अ, जिच्यात दोन हजार बारा पासून सगळे आरोग्य मित्र काम करत आहे, परंतु अ, अतिशय अल्प मोबदला म्हणजे अकरा हजार चारशे चाळीस.
आता तुमचं जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय?
अ, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच्या पुढे हे आंदोलन बेमुदत अ, संप याचं स्वरूप प्राप्त करणार आहे.
तुम्ही बघू शकतात, या ठिकाणी आरोग्य मित्रांनी आता ही नवीन एक क्रांती या ठिकाणी उभी केली आहे. त्यांचे वेतनाची मागणी असेल, मागील टायमाला देखील त्यांनी आंदोलन केलं होतं, काहीशा मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या, पण आता पूर्ण महाराष्ट्रामधून ह्या मागण्या पूर्ण करण्याचं काम आज या अ, मित्रांच्या माध्यमातून येत आहे. लवकरात लवकर शासनाने त्यांची मागणी ही पूर्ण करावी, अन्यथा धुळे येथील जेल रोड परिसरामध्ये यांनी एक ठिय्या आंदोलन करण्याचं दरम्यान आमरण उपोषण देखील या या ठिकाणी त्यांचं सुरू राहणार आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.